ओंकार आपली बाईक काढतोय आणि बाईकचे फायनली आम्ही लोक आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलोय. चा बॅलन्स बघा किती भरून पडलेला आहे.
प्लेअर.
नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉग मध्ये. हा आपला मिनी व्लॉग आहे आणि आम्ही लोक चाललोय बाईकची राईडची शॉपिंग करायला. आणि बाईक राईड कुठली आहे तर एक आम्ही नवीन सिरीज घेऊन येतोय. त्या सिरीजचं नाव आहे आपल्या कोकण आणि मित्र म्हणून. तर ही सिरीज लवकरच येणार आहे. त्याच्यासाठी आम्ही आता शॉपिंग करायला चाललोय. आपला ओमकार भाऊ आलाय आणि आपला राहुल भाऊ आलेला आहे आणि हेमंत भाईची आम्ही वाट बघतोय. तो सध्या मॅगी खाण्यामध्ये बिझी आहे. <laughs> तर आता पुढे भेटू आम्ही मग हेमंत आल्यावरती. ओमकार आपली बाईक काढतोय आणि बाईकचं स्ट्रगल बघा. आणि भाईचा हेल्मेट इकडे आहे. राहुल भाई पण आलेला आहे आणि आज वाटतं एकदम मोठी शॉपिंग होणार आहे जाम. आमच्या हेमंत भाईची वाट बघतायत अजून.
दिवाळीचा बोनस नाही आला तरी पण खर्च चालू झाला.
<laughs> निघालोय कोकण राईडच्या शॉपिंगसाठी. इथे आपल्या ओमकार भाईची बाईक उभी आहे. ओमकार भाई आणि राहुल भाईची बाईक इथे उभी आहे.
अजून काय पगार आलाय नाही.
पगार आला नाही तरी पण होऊन द्या खर्च. काय बॅलन्स बघा किती भरून पडलेला आहे.
खर्च काय आलाय नाही.
एवढा बँक अकाउंट भरलेला आहे की आता शॉपिंग करायला खाली करायला चालू.
चार करोड चार.
<laughs> चार करोड. आय ग ट्राफिक. आप्पा म्हणत ना निघताच ट्रॅफिकने आम्हाला दर्शन दिलंय.
आणि उन्हाचे मस्तपैकी चटके लागतायत.
हा, आणि उन्हाचे चटके लागतायत. हा हो क्या व्हिडिओ आ रहा है. हेमंत भाई आणि राहुल भाई भेटलेत आम्हाला.
हाय गाय,
बाकी आहे, सिग्नल सुटायचा बाकी आहे. आणि आमची कोकण राईडची तयारी खूप एकदम टॉप लेवलवर चालली आहे.
शॉपिंग बघा, हे दाखव, त्याच्याकडे दाखव, बघा नवीन हेल्मेट.
नवीन हेल्मेट हेमंतने फायनली आपला नवीन एक्झॉरचा हेल्मेट बाहेर काढला नाही. फायनली आम्ही लोक आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलोय. बाईक बायकर्स ग्लोबल म्हणून. आणि आपल्याला एक सुपर बाईक भेटली आहे. सुपर बाईक
भाई नको रे ते असं.
पण राईड पण नाही, कोकण राईडची शॉपिंगच चालू झाली होती. ते पहिला खर्च आलाय. ओमकार भाईच्या टायर मध्ये किल्ला घुसलाय. <laughs> राईड चालू व्हायच्या अगोदर शॉपिंगलाच ही हालत आहे तर काय
प्लेअर
<laughs> काय तू काय बोलत होता हेमंत?
तो स्क्रू ओमकारच्या गाडीच्या टायर मध्ये घुसला.
गाडीच्या टायर
गाडीच्या
पाच पाच जोक मारतात नाही लोक. ओमकार भाईच्या गाडीमध्ये एक नाही दोन नाही तर लगातार तीन तीन पंक्चर निघाले.
सगळेच पंक्चर
हा ए ओमकार, एक नाही दोन नाही तीन तीन पंक्चर, काय वाटतंय?
काम नेक्स्ट पण निघेल अजून.
अजून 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 पण येत आहेत बोलतो, अजून पण येत आहेत. आणि ओमकार भाई, राईडची राईड स्टार्ट तर झाली नाही, राईडची शॉपिंग स्टार्ट झाली तर पहिलाच खर्च कसा वाटतोय?
दुःखद अनुभव आहे. हे रस्त्यावरचेच कांड.
दाखव दाखव. हा किल्ला घुसलेला आहे आपल्या.
आयुष्याचा हा एक खेळा पहिल्याच राईड राईडच्या शॉपिंगला.
या तीन पंक्चर नंतर चौथा पंक्चर भेटलाय आणि ओमकार भाऊने हद्दच पार करून टाकले.
हा
हेमंतच्या गाडीचं पण पंक्चर चेक चाललंय. मला वाटतं आज रात्रीच निघायचं आम्हाला. <laughs> टायर टायर चेंज करतात.
निघतोय की नाही? एक आहे ना
एक पंक्चर भेटलाय ह्याच्याकडे पण, ह्याच्याकडे पण एक पंक्चर भेटलाय.
हा पंक्चर जातोय हवा.
आणि हे बघ आपल्या समोर एक सुपर बाईक उभी आहे, ट्रॅम.
सेवन सिक्स फाय.
जरा व्ह्यू नाही येत आहे नंतर.
हेमंत भाऊ, तुम्हाला कसं वाटतंय तुमचा पण पंक्चर निघाल्यावर?
हवा निघाल तुमचा पण, तुमचा पण टायर मध्ये
तुमचा पण न खिळा तुमच्या पण गाडीच्या टायर मध्ये पंक्चर निघाले, कसं वाटतंय? न खिळा गुस्सा हवा निघते म्हणजे समजून जा काय आलं काय. मगाशी माझ्यावरती असं होता.
फेमस फेमस.
चार पंक्चर निघाले भाईने.
हेमंत भाईच्या बांबू लागले. फायनली आम्ही येऊन पोचलोय मालाड स्टेशनच्या पार्किंग मध्ये आणि आम्हाला मालाड वेस्टला काहीच भेटलं नाही.
अरे त्याने तिथे लावला. फक्त भेटले ते पंक्चर.
पंक्चर पंक्चर भेटले. आणि आता आम्ही लोक फायनली डिसिजन घेतलं की आम्ही जायचं दादरला.
Biker zone.
Biker zone मध्ये हेमंत बोलते खूप ऑफर लागले तिकडे, तर बघूया काय ऑफर भेटते.
ऑफर नसतील लागल्या त्याला आम्ही ऑफर देणार.
हा, लास्ट टाइम लास्ट संडेला असंच केलं, इकडे तिकडे करून करून का दिवस पोचवून टाकला मला आणि आता परत चाललोय आम्ही तिथे.
ए हेमंत, इथे लाव, इथे लाव,
आणि हा हेमंत
कारण तिकडनं ना बघ, मी पण पाहिजे इकडनं बघ, पण नाही.
बाईची गाडी इथे लागली आहे आणि हेल्मेट देतोय.
हजार आठशे सॉरी हा तर आणि तीन हजार सहाशे. जिचे जेवढे पण प्रोडक्ट घे, वॉरंटीवाला पाहिजे वॉरंटीवाला घे, विदाउट वॉरंटीवाला पाहिजे विदाउट वॉरंटीवाला घे. घरी आहे ती माझी.
त्यांनी लावून दिले ना नीट? ही मी काढले.
मग
आपल्या ओमकार भावाच्या हेल्मेटमध्ये ब्लूटूथ लागतोय. ओमकार भाऊ आणि राहुलभाईची शॉपिंग झाली आहे.
थोडा वाईट
फक्त हाच एक विचार आहे, साधा माणूस आहे ज्याने काय घेतलं नाही.
Happy Diwali in advance.
आणि ही आपली शॉपिंग, खूप मोठी शॉपिंग केली आहे मी.
ते आता तर ते आता आहे छोटी पण अमाऊंट मोठी आहे त्यात.
नाही, तू आता वेअर करून जाणार आहेस ना, मग मग हे काय हेल्मेट
<laughs> ओमकार
माझा
नको रडू, नको रडूस.
हा तुम्हाला टेनिस
<laughs> बस बोल, अमाऊंट बडा आहे.
बोनस काय इतना सा छोटा है लेकिन अमाऊंट बहुत बडा है. जाऊ दे, आलेले फोडणी भेटली आपल्याला.
हा, आता अजून एक फोडणी बाकी आहे.
मला काय करतो,
आणि आता आमची शॉपिंग झालेली आहे. आता आम्ही इकडनं सीधा गोइंग टू होम.
तुम्हाला हेल्मेट
आधी माझ्याकडे दोन आहेत रे.
आणि फायनली आमची शॉपिंग झाली आहे त्या बायकर झोन मधनं. आणि त्यांनी आणि ह्यांनी आपला हेल्मेटला ब्लूटूथ लावून घेतला नाही. फायनली सेम माझ्याकडे तसा सेम वाला ब्लूटूथ आहे.
नाही, याला कसं माहितीये, फक्त आता हेल्मेट फक्त सेम व्हायचं बाकी आहे, तो पण होईल नंतर.
हेल्मेट सेम व्हायचा बाकी आहे, तो पण होईल.
काय माहित बाईक पण दोघांची सेम होऊ शकते,
आणि मग बाईक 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 नाही पण मला वेट भेटणार नाही. <laughs> हा, बाईक बाईक सेम होऊ शकते.
दोघांची बाईक चेंज होऊ शकते. दुसरी पॅडिंग ह्याला बसणार जसे माईक माईक ह्याला हीच बसणार.
नाही, ही पॅडिंग नाही बसणार, त्याचीच पॅडिंग घ्यावी लागेल. मग त्यांना मी लावून देतो हेल्मेट लावायचं तुला. हेमंत, हेमंतच्या
माझी शॉपिंग राहिली अजून, चॉकलेट घ्यायचे आहेत
आम्ही लोक इकडे आलो
दादरला कबूतरखान्याजवळ.
दादरला. रिटर्न रिटर्न टू होम आलो आता मालाडमध्ये. आमचा हेमंत हरवलाय, त्याच्यासाठी थांबलोय. फायनली रडत रडत आलो आम्ही आप्पापाड्यात. आणि इकडे पण रडतोय. एक तर साला काय खाल्लं नाही, सकाळी उपाशी गेलो तसेच उपाशी आलोय आम्ही लोक.
फायनली उपाशी आम्ही पोचलो.
गाडी कुठे लावली?
हेमंत, फायनली आम्ही लोक पोचलोय उपाशी उपाशी.
माझ्या साईडचं नाही
आणि हा भेटलाय आम्हाला दलिंदर, पान खाल्लं नाही त्यांनी आणि झांग होणार आहे थोड्या वेळामध्ये. मला समजतंय, व्हिडिओ मध्ये समजलंय आता पान खाल्लंय, आता तुझे बांबू आहे, आता व्हायरल आहे.
झाला व्हायरल.
आणि ह्याच्या मला ह्या ह्याच्या पान खाल्लेल्या तोंडाला बघून आम्ही आमचा व्लॉग संपवतोय. <laughs>